शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
दिनांक आठ दोन दोन हजार तेवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता फिर्यादी सुनीता राजेंद्र पाटील, मुक्काम पोस्ट होळ, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे या महामार्ग बसस्थानक येथून नाशिक कसारा नाशिक बसस्थानकमध्ये चढत असताना त्यांच्या गळ्यातील दोन सोन्याच्या वाट्या तसंच चार सोन्याचे मणी असे एकूण पंधरा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने कोणीतरी अज्ञात आरोपितांनी लबाडीच्या इराद्यानं चोरी केली म्हणून त्याबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार सागर जाधव, राजेंद्र नाकोडे यांनी सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन सदर घटनास्थळाला भेट देऊन लागलीच तपासाची सूत्र फिरवली. तसंच काही तासांच्या आतच या गुन्ह्यातील दोन महिला आरोपी तसंच दोन विधी संघर्षित बालिका यांना पोलीस हवालदार टेमगर, सागर जाधव, राजेंद्र नाकोडे, समाधान दिवर, महिला पोलीस अंमलदार एम व्ही लांडगे यांनी ताब्यात घेतलं. तसंच त्यांना त्यांचं नाव व तसंच पत्ता विचारला असता त्यांनी उडवाउडीची उत्तरं देऊ लागले. त्यामुळे त्यांना पुढील चौकशी कामी मुंबई नाका पोलीस स्टेशन इथं आणण्यात आलं. सदर महिलांची सखोल चौकशी केली असता त्यांनी त्यांचं नाव संजना रोहन शिंदे, वय एकोणावीस वर्ष, राहणार मिटमिटा झोपडपट्टी औरंगाबाद, करीना जय सोनवणे, वय एकोणावीस वर्ष, राहणार वजीरखेडा, तालुका भोकरदन, तसंच दोन विधी संघर्षग्रस्त बालिका सांगून त्यांनीच महामार्ग बसस्थानक इथं गर्दीचा फायदा घेऊन चोरी केल्याची कबुली देऊन सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं नमूद महिला आरोपितांकडे महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीनं कसून तपास केला असता त्यांनी नमूद गुन्ह्यातील एकूण पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अंगझडती पंचनाम्याअंतर्गत काढून दिल्यानं जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज पत्की, पोलीस निरीक्षक सोबत गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एस मंसुरी, पोलीस हवालदार आर आर टेमगर, जाधव, नाकोडे, इनामदार तसंच मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील अंमलदार पोलीस शिपाई धीवर, महिला पोलीस अंमलदार एम व्ही लांडगे यांनी सदरची कारवाई केली. तसंच सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार टेमगर हे करीत आहेत. VISION NEWSसाठी फिरोज पठाण, नाशिक.